अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसलाय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक आयोगाकडून मोठा निर्णय घेण्यात आलाय. अजित पवारांच्या पक्षाला पहिल्या टप्प्यातील निवडणुकात घड्याळ चिन्ह मिळणार नाही. निवडणूक आयोगाकडे राष्ट्रवादी पक्षाने घड्याळ चिन्ह मागणी अर्ज केला होता. तो मागणी अर्ज उशिरा केल्याने त्यांना पहिल्या टप्प्यातील निवडणुकात त्यांना दते चिन्हा चिन्ह वापरता येणार नाही, असे निवडणूक आयोगाकडे कळवले आहे. मात्र त्यांना दुसऱ्या टप्प्यात घड्याळ चिन्ह वापरता येईल, असे कळवण्यात आले असल्याने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दिलासा मिळाला आहे.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.